तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे करवंद खायला. तर मित्रांनो, हे बघा माझ्या पाठीमागं बघा करवंदाचं झाड आहे आणि हे बघा करवंद कसे पिकलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण बेस्ट एन्जॉय करणार आहे, डोंगरामध्ये आलेलो आहे करवंद खायला. तर मित्रांनो, कोणाला कोणाला करवंद आवडते कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अजून या झाडाला अजून तोडायचे, अजून पुढं बघा किती सापडते काय नाही. तर आपण आलेलो आहे आज करवंद खायला. आज बेस्टपैकी करवंद खायचे आणि डोंगरात हिंडायचं. तर मित्रांनो, आता या झाडाला मला अजून तोडायचे, एवढे सापडलेत, बघू शकता. हे बघा, हे काळे काळे करवंद आहे. याला आपण डोंगरातली काळी मैना म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंट करून सांगा. आमच्याकडे याला करवंद म्हणतात. तर मित्रांनो, आता करवंदाच्या दुसऱ्या जाळीत आलो आहे मी आता. हे बघा, ही दुसरी जाळी आहे करवंदाची. आणि काटे तर एवढे, करवंद तर भरपूर दिसू लागले, पण तोडायची भीती वाटू लागली. काटे तर लय मोठे आहे, पूर्ण काट्यात करवंद राहतात, पण तरी आपण तोडणारच. आज करवंदच खायचे आपल्याला आज. तर आपण पाहू शकता आता पूर्ण काटे करवंदाचे जाळ्या आहेत या, आणि वर करवंद आहे सगळे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आता ऊन तर लय खूप पडलेलं आहे आणि करवंद तर खायचे, काटे बिले टोचू लागले. काय घुसलं काय. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता करवंद किती अडचणीतून काढावं लागते, किती अडचण आहे. तर हे बघा किती अडचणीतून जावं लागतं करवंद सापडायला. मी आता पूर्ण डोंगरात आहे आणि डोंगरात पाहतोय आता. अरे बसून बस, अरे हलकं फुलायला. तर मित्रांनो, हे बघा किती दाट झाडी आहे, पाणी नसल्यामुळं पूर्ण सुकलेलं आहे. फक्त तुम्हाला जे हिरवं दिसतंय ते फक्त करवंदाचे जाळे आहे. तर आपल्याला मित्रांनो करवंद बघायची, अजून बघू आता करवंद सापडते कुठं कुठं. तर एवढ्या अडचणीतून आपल्याला करवंद बघायची आणि भीती बी वाटते आहे, कारण डोंगरात आहे. मागं चर्चा चालू होती, बिबट्या आहे बिबट्या आहे बिबट्या आहे. तर भेटावं नाही, करवंद बघतो मी आता. बघा किती दाट झाडी आणि याच्यामध्ये करवंद सापडतोय आपण, आणि एकटाच्या सोबत कोणी नाही. तर भीती तर खूप वाटते, सापाची त्याची भीती आहेच, सांगता येत नाही काय. तर बघू अजून कुठं सापडते का.
ऊन इतकं आहे, हे आहे पण बारीक बारीक आहे. ऊन तर लई आहे, त्याच्यामुळे आपण पाण्याची बाटल बिटल सगळी संग आणलेली आहे. सापडते मी आता इकडं असलं तर. हे जेवढं पण तुम्हाला हिरो हिरो दिसते हे पुरा करवंदाच्या जाळ्या आहे, बाकी सगळं वाळलेलं आहे. तर मित्रांनो इकडं काही सापडत नाही आहे, दुसरीकडे जाऊन बघू आता. लय दमलं गड्या मित्रांनो, श्वास सुद्धा घेता नाही इतकं दमलं आता. खालून आता खालून वर चढून आलोय, आता वर आलोय. वर आहे बघा डोंगर आहे, पण तिकडं नाही जायचं आपल्याला. तर मित्रांनो इकडं बघू, खाली खालीच बघू, वर नाही जायचं आहे. वर गेलो तर मग खाली नाही येऊ शकणार. लय दमलं गड्या आता. खाली खाली बघू सापडले, अजून थोड्या वेळ बघू, नंतर चालले जाऊ घरी. तेवढं बरं झालं, पाण्याची बाटल संग आणली होती. ऊन लई आहे, बघू इकडे खाली सापडले तर. तर मित्रांनो आपलं इच्छा नाही राहिली आता पुढं जायची, चला आता घरी जाऊ. लय वेळ आता कंटाळा आलेला आहे, आता ऊन लय मारणं झालंय, डोकं बी तापलं. आता जाऊ घरी. घरी जाऊन तुम्हाला दाखवतो मी किती करवंद आणले, किती तोडले, खाल्ले भरपूर. आता घरी जाऊ, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी किती तोडले तर, कारण आपल्याकडचं पाणी बी संपत आलेलं आहे. आणि इकडे वावराना हे बघा, मागं वडक्याचे वावर आहे आणि आपण आता वडक्याच्या डोंगरावर आहे. ते वडका गाव आहे तिकडं, दिसतंय का? बारीक बारीक दिसतंय, दिसतंय का? तर मित्रांनो आपण आता घरी चालले जाऊ. चला आता घरी जाऊ. मग आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो करवंद किती तोडले, काय तोडले. तर मित्रांनो आता घरी आलेलो आहे आणि बघ करवंद कसे वाटले?
निदान प्लेट भरा नाही प्लेट भरा नाही म्हटलं निदान.
काय हात नका टाकू, मी एवढ्या महिन्यात टाकले, खायला बरे होते.
कोणाला आणले तुम्ही?
मी एवढ्या काट्यातून तोडेन, मला म्हणते छटाक पडली, एवढे एवढे घेऊन चालली, तुला काही लाज वाटते का?
मला आणले हा. हम्म, लय भारी आहे.
हा,
लय भारी.
मी एवढ्या काट्या कुट्यातून तोडीन, मला म्हणते येवशिक येवशिक घेऊन चालली काय? त्याच्यात त्याच्यात उचका मारू राहिले ते किती मोठे घेतले, किती मोठे घेतले.
मला आणले तुम्ही मग. मला आणले ना.
ऐका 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 ऐका,
मला चिंते गेले.
याला म्हणते आयत्या वेळेत नागोबा.
हम्म.
मी एवढ्या काट्या कुट्यातून तोडले ते.
तुम्ही खाऊन आले.
हा
आणले बघा.
मग
हम्म. म्हणूनच सांगा.
दोन तीन ठेवले याच्यात. चला मित्रांनो, आता हे ठेवले दोन तीन, तेवढे खाऊ. पहिले भरपूर खाल्ले. तर मित्रांनो पटापट कमेंट करून सांगा करवंद कोणाला कोणाला आवडते.
मला
काय
लय गोड आहे.
गोड आहे?
हम्म.
काटे बी तेवढेच गोड टोचले ना.
लय भारी. हम्म.
करवंद गोड आहे पण काटे बी तेवढे गोड गोड टोचले चांगले. हम्म.
भारी टोचल्या.
तर चला मित्रांनो, धन्यवाद.